महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे याकडे येऊन गेले त्यांची भूमिका त्यांनी सांगण्याचा सा प्रयत्न केला जी संपूर्ण भूमिका मी पूर्णपणे फेटाळून लावली आणि आम्हाला ते मान्य नाही म्हणून सांगितलं महाराष्ट्राचं मराठीपण हे घालवण्याचा जो कट आहे हा उद्ध्वस्त करण्यासाठी मला असं वाटतं तमाम सर्व मराठी बांधवांनी भगिनी मातांनी विद्यार्थ्यांनी सर्वांनी की येत्या सहा जुलैला गिरगाव चौपाटीवरून मोर्चा काढायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे त्या मोर्चामध्ये सहभागी व्हावं अशी माझी त्यांना सर्वांना विनंती आहे इथे कोणताही झेंडा नसेल फक्त मराठी हा एक अजेंडा असेल आणि त्या अजेंड्यासाठी म्हणून सर्वांनी महाराष्ट्रातल्या तमाम मराठी बांधवांनी या कोर्चामध्ये सामील व्हावं आणि सरकारला दाखवावं सांगावं आणि अशा वेळेला मला हेही बघायचंय कोण येणार नाही हेही मला बघायचं म्हणजे नुसते तोंड देखले बाकीचे नुसते बोलत असतात मला असं वाटतं ही अत्यंत महत्वाची लढाई आहे महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातनं मराठी माणसाच्या दृष्टिकोनातून ही खूप महत्वाची लढाई आहे आणि या लढाईमध्ये पूर्ण महाराष्ट्राने उतरावं असं मी महाराष्ट्राला आवाहन करेन